स्टार प्रवाहावरील मालिका ठरलं तर मग या मालिकेला सगळ्यात जास्त टी आर पी असला तरी काही प्रेक्षकांना ही मालिका आवडते तर काही प्रेक्षक या मालिकेला सोशल मीडियावर ट्रोल करत आहेत. प्रेक्षकांनी अशा कमेंट्स केल्या आहेत. मागे पण अशीच कोणीतरी आणली होती. किती बोर करता यार, पटकन काय तो निकाल लावा. सोडून दिलं आहे सिरियल पाहायचं, काहीच अर्थ उरला नाहीये. एक नंबरची सुपर निगेटिव्ह सिरियल आहे, यात पॉझिटिव्ह दाखवलं जात नाही. तर एकाने म्हटलंय, प्रियाचा मेकअप कमी करा आणि त्यातून जे पैसे उरतील ते स्टोरी रायटरला द्या, म्हणजे स्टोरी नीट लिहेल तो. दोन हजार एपिसोड्स करणं हेच यांचं मोटिव्ह आहे, त्यासाठी लीड रोलला मूर्ख आणि विलनला जास्त इम्पॉर्टन्स देतात. चांगल्या स्टोरीची वाट लावली. जुईला म्हटलंय, किती अपमान सहन करणार सेल्फ रिस्पेक्ट बाजूला ठेवून. अशा अनेक कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर या मालिकेविषयी तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा.